nagpur महानगरपालिकेनं पार्किंगसाठी शहरात विविध 19 ठिकाणं निश्चित केली आहे. महानगरपालिका आणि पोलिसांच्या वाहतूक विभागानं समन्वयातून ही ठिकाणं निश्चित केली आहे. ज्या मार्गांवर जागा निश्चित करण्यात आल्या आहे त्या मार्गांवर नागरिक ऑन स्ट्रीट पार्किंग करू शकतील.
227 चौरस किलोमीटर परिसरात पसरलेल्या शहरात सध्या रस्त्यावर 0.81% वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था आहे, तर शहरातील वाहनांची संख्या 20 लाखांहून अधिक आहे. शहरातील पार्किंगसाठी रस्ते चिन्हित करण्यासाठी nagpur महानगरपालिकेनं ऑन स्ट्रीट पार्किंग म्हणून 75 रस्त्यांची निवड केली. मात्र उर्वरित रस्त्यांच्या निवडीच्या प्रस्तावाला वाहतूक विभागानं हिरवी झेंडी दिली नाही. शहरातील पार्किंग अव्यवस्थेमुळे शहरवासियांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा स्थितीत मनपानं रस्त्यावरील पार्किंगची घोषणा करून नागरिकांच्या मनातील बेकायदा पार्किंगची भीतीही दूर केली. एका बाजूला दुचाकीचं पार्किंग आणि दुसऱ्या बाजूला कार पार्किंगची व्यवस्था असेल. पार्किंगसाठी चिन्हित मार्गांमध्ये लोकमत चौक ते काचीपुरा चौक, प्रतापनगर चौक ते मंगलमूर्ती चौक, छत्रपती चौक ते ऑरेंज सिटी हॉस्पिटल चौक, रविनगर ते रामनगर चौक, लेडीज क्लब ते आकाशवाणी चौक, भांडे प्लॉट चौक ते तुकडोजी पुतळा चौक, मेडिकल चौक ते माता मंदिर, मेडिकल चौक ते अशोक चौक, मेडिकल चौक ते मेडिकल कॉलेज गेट, कामगार नगर ते आगाराम देवी चौक, आगाराम देवी चौक ते कॉटन मार्केट चौक, रामेश्वरी चौक ते शताब्दी चौक, तिरंगा चौक, तिरंगा चौक ते सक्करदरा चौक, जगनाडे चौक ते Venkatesh city T point, Chitnis park ते ऑक्ट्रॉय नाका टी पॉइंट, छापरूनगर ते आंबेडकर चौक, आंबेडकर चौक ते वैष्णोदेवी चौक, कमाल चौक ते वैशालीनगर चौक, छावणी टी पॉइंट ते ताज अवलिया बाबा चौक, छावणी टी पॉइंट ते काटोल रोड हे मार्ग पार्किंगसाठी चिन्हित करण्यात आले आहेत. या संदर्भात येत्या काही दिवसात वाहतूक विभाग नोटिफिकेशन जारी करेल.